नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती आर्यनच्या आयुष्यातली एक अशी रात्र होती जिने मृत्यू आणि वास्तवाच्या मधली सीमारेषाच पुसून टाकली. एक असा अनुभव ज्याने आर्यनची झोप उडवली आणि आजही आठवली तरी त्याच्या अंगावर काटा उभा राहतो. तुम्ही कदाचित विचार कराल की असं कसं शक्य आहे, पण कधीकधी डोळ्यांनी पाहिलेलं सत्य आपल्या बुद्धीला स्वीकारणं कठीण जातं. तुम्ही पाहत आहात मराठी भयकथा. आपल्या चॅनलवर आपण अशाच काही थरारक आणि गूढ कथा ऐकत असतो, नाही का? आजची कथा आर्यनची आहे आणि ती सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खाली सबस्क्राईब बटन दाबा आणि सोबतची घंटीही वाजवा, जेणेकरून अशा आणखी नव्या आणि भयभीत करणाऱ्या कथा तुम्ही कधीच मिस करणार नाही. चला तर मग सुरू करूया आर्यनच्या आयुष्यातल्या त्या भयानक रात्रीच्या प्रवासाला. माझं नाव आर्यन. मी मूळचा कोल्हापूरचा. खरं सांगायचं तर एका सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा. कोल्हापूरच्या आमच्या त्या गजबजलेल्या पेठेत लहानाचा मोठा झालो. शिक्षण पण इथेच झालं. साधारण 4 वर्षापूर्वी मी कॉलेजमध्ये होतो, अभियांत्रिकीच्या दुसऱ्या वर्षाला. कॉलेज जीवनाचा तो काळ म्हणजे एक वेगळंच विश्व असतं, नाही का? अभ्यास, परीक्षा, प्रोजेक्ट्स यांचा ताण असतोच, पण त्यासोबतच मित्रांसोबतची धमाल, कॅन्टीनमधले अड्डे आणि भविष्याची स्वप्न हे पाहण्यातच दिवस कसे निघून जायचे ते कळायचंच नाही. आमची दुसरी सेमिस्टरची परीक्षा नुकतीच संपली होती. पुस्तकांचे ढिगारे बाजूला सारून मोकळा श्वास घेतला होता. डोक्यात फक्त आता काहीतरी वेगळं, काहीतरी अविस्मरणीय करायचं हाच विचार घोळत होता. आणि अशा वेळी माझ्यासोबत नेहमीच असतो माझा जिगरी यार ओम. ओम म्हणजे माझा मित्र कमी आणि घरातलाच माणूस जास्त. आम्ही शाळेपासून सोबत होतो. आमची वेवलेंथ इतकी जमायची की न बोलताही एकमेकांच्या मनातलं ओळखायचो आम्ही. त्याचेही विचार माझ्यासारखेच थोडे वेडेवाकडे आणि ॲडव्हेंचर्स होते. परीक्षेचा निकाल लागायचा अवकाश होता, त्यामुळे डोक्यावर फारसा ताण नव्हता. एक दिवस आम्ही सहज बोलत बसलो असताना ओम म्हणाला, अरे यार, आता काय करायचं, नुसता घरी बसून कंटाळा येईल. आणि अचानक माझ्या डोक्यात विचार चमकला, चल ना गोव्याला जाऊन येऊया. आमच्या डोळ्यात एकदम चमक आली. गोवा?
ऐकूनच भारी वाटलं, पण लगेच बजेटचा प्रश्न उभा राहिला. आम्ही दोघेही अजून घरून मिळणाऱ्या पॉकेटमनीवर अवलंबून होतो. ट्रेनचं तिकीट, हॉटेलचा खर्च, इतर गोष्टी सगळं मिळून बरीच मोठी रक्कम होणार होती. पण काहीतरी वेगळं करायचं होतं. मग थोडा विचार करून मी म्हणालो, एक आयडिया आहे. ट्रेन किंवा बस नको, माझ्या बाईकवरून जाऊया. ओमने आधी माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं, पण त्याला ती आयडिया आवडली. बाईकवरून गोवा हे तर अजूनच हटके होतं. प्रवासाचा खर्च वाचणार होता आणि प्रवासाची मजाही जास्त येणार होती. मध्ये वाटेल तिथे थांबायला मोकळीक, निसर्गाचा अनुभव घ्यायला मिळणार होता. मग काय, आमचा प्लॅन पक्का झाला. दोघांच्या घरून परवानगी मिळवणं थोडं जिकिरीचं होतं, पण आम्ही काहीतरी कारण सांगून वेळ मारून नेली. घरातल्यांना रात्रीच्या प्रवासाचं किंवा बाईकवरून इतक्या लांब जाण्याचं सांगितलं नाही. ठरल्याप्रमाणे एका संध्याकाळी आम्ही आमच्या बाईकवरून निघालो. माझ्याकडे एक जुनी पण दणकट बाईक होती. थोडंफार सामान, बॅकपॅक एवढंच घेतलं होतं. निघताना दोघांच्याही मनात प्रचंड उत्साह होता. पहिल्यांदाच इतका मोठा, तोही बाईकवरून प्रवास करत होतो. घरापासून निघतानाचा तो क्षण अजून आठवतोय. एक वेगळंच स्वातंत्र्य आणि धाडस जाणवत होतं. सुरुवातीला रस्ता चांगला होता. आजूबाजूला थोडीफार वर्दळ होती. आम्ही एकमेकांशी बोलत, हसत, गाणी गुणगुणत चाललो होतो. परीक्षेचा सगळा ताण निघून गेला होता. पुढे काय मजा करायची, गोव्यात कुठे फिरायचं याचे प्लॅन करत होतो. कोल्हापूर सोडल्यानंतर थोड्या अंतरावर आम्ही एका रोड साईड धाब्यावर थांबलो. तिथे गरम गरम जेवण केलं, चहा घेतला. पोटभर जेवल्यानंतर एनर्जी आली आणि प्रवासाचा उत्साह अजून वाढला. रात्रीचे साधारण 9:30 वाजले असतील. आम्ही पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. ओम बाईक चालवत होता आणि मी त्याच्या मागे बसलो होतो. वातावरणात थोडा गारवा आला होता. रस्ता आता हळूहळू निर्मनुष्य होत चालला होता. कोल्हापूरच्या बाहेर पडल्याचं जाणवत होतं. राधानगरीच्या दिशेने आमचा प्रवास सुरू होता. रात्री 11च्या सुमारास आम्ही राधानगरीजवळ पोचलो. बाईकचं इंजिन थोडं गरम झाल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे आम्ही तिथे रस्त्याच्या कडेला थांबण्याचा निर्णय घेतला. आजूबाजूला तशी पूर्ण शांतता होती. अधूनमधून एखादं वाहन वेगात निघून जात होतं. आम्ही बाईकला थोडा वेळ दिला. स्वतःसाठी चहा किंवा काहीतरी घेण्यासाठी आजूबाजूला पाहिलं, पण फार काही उघडं नव्हतं. तिथे 15-20 मिनिटं थांबलो. वातावरणात आता रात्रीची भयान शांतता जाणवायला लागली होती, पण मनात भीती नव्हती. फक्त प्रवासाचा किंचित थकवा आणि पुढे जाण्याची ओढ होती. आता पुन्हा प्रवासाला निघण्याची वेळ झाली होती. यावेळी मी गाडी चालवणार होतो. ओम माझ्या मागे बसला. बाईक सुरू केली आणि आम्ही पुन्हा पुढे निघालो. एका अशा प्रवासासाठी ज्याने आमचं आयुष्य बदलून टाकलं. एका अशा अनुभवासाठी ज्याची कल्पनाही आम्ही केली नव्हती.
राधानगरीचा तो थांबा संपवून आम्ही पुन्हा निघालो. यावेळी बाईकचा हँडल माझ्या हातात होता. ओम माझ्या मागे शांतपणे बसला होता. बाईक सुरू झाली आणि आम्ही कणकवलीच्या दिशेने पुढे सरकलो. राधानगरीच्या बाहेर पडताच रस्ता अजूनच रिकामा झाला. आजूबाजूची दुकानं, घरं सगळं मागे पडलं आणि फक्त रस्ता आणि दुतर्फा झाडी दिसू लागली. सुरुवातीला काही अंतर ठीक वाटलं, पण हळूहळू रस्ता बदलत गेला. आता आम्ही दाजीपूरच्या त्या घनदाट जंगलाच्या परिसरात शिरलो होतो. बाईकचा प्रकाश तेवढा काय तो आमच्या पुढे होता. बाकी सगळीकडे मिट्ट काळोख, इतका गडद काळोख की जणू काही आकाशातले तारेही दिसेनासे झाले होते. दोन्ही बाजूनी उंचच्या उंच झाडं रस्त्यावर झुकल्यासारखी वाटत होती, ज्यामुळे काळोख अजूनच वाढला होता. रस्त्यावर एकही दिवा नव्हता, एकही घर किंवा वस्तीचं चिन्ह नव्हतं. फक्त आम्ही दोघं आणि आमची बाईक. वातावरणात एक भयान शांतता पसरली होती. बाईकच्या इंजिनचा घरघर आवाज आणि वेगात पुढे जाताना हवेचा कानठळ्या बसवणारा आवाज या व्यतिरिक्त दुसरं काहीही ऐकू येत नव्हतं. कधीकधी वारा वाहायचा तेव्हा झाडांची पानं सळसळायची. तो आवाजही त्या शांततेत मोठा वाटायचा. जसजसं आम्ही जंगलाच्या आत जात होतो तसतशी हवेतली थंडी वाढत होती. ती थंडी फक्त शरीरालाच नाही तर मनालाही जाणवत होती. एक प्रकारचं दडपण येत होतं. वाटत होतं की या रस्त्याला आपण एकटे नाही आहोत. आपल्या आजूबाजूला त्या काळोखात अजून काहीतरी आहे जे आपल्याला पाहतंय. नुसत्या कल्पनेनेही अंगावर बारीक काटा यायला लागला होता. मी 40-50च्या वेगात गाडी चालवत होतो. डोळे फक्त रस्त्यावर होते. त्या काळोखात काही अचानक समोर आलं तर, हा विचार मनात घोळत होता. बाईकच्या लाईटचा प्रकाश जेवढ्या भागावर पडत होता तेवढाच भाग दिसत होता. बाकी सगळं अस्पष्ट, रहस्यमय. आणि नेमकं त्याच वेळी माझं लक्ष रस्त्याच्या डाव्या बाजूला गेलं. बाईकच्या प्रकाशात मला काहीतरी दिसलं. सुरुवातीला वाटलं एखादा लांडगा, कुत्रं असेल किंवा एखादा मोठा दगड. पण बाईक जसजशी जवळ गेली तसतशी माझी बोबडीच वळली. तिथे रस्त्याच्या अगदी कडेला काळोखातून बाहेर येत रस्त्याकडे सरपटत एक आकृती येत होती. ती एका स्त्रीची आकृती होती. तिचे केस पूर्णपणे मोकळे सोडलेले होते आणि ते चेहऱ्यावर आले होते. बाईकच्या प्रकाशात मला जे स्पष्ट दिसलं ते पाहून माझ्या काळजाचा ठोका चुकला. तिला कमरेखाली पाय नव्हते, फक्त धड, हात आणि डोके. ती तिच्या हातांचा वापर करून पुढे सरपटत होती, जणू काही रस्त्यावर एखाद्या मोठ्या किड्यासारखी रांगत होती. माझ्या डोक्यात एकदम गोंधळ उडाला. हे काय पाहतोय मी? हा भास आहे का?
इतक्या रात्री ह्या निर्जन रस्त्यावर असं दृश्य. माझ्या हाताने आपोआप ब्रेक दाबला. बाईकचा वेग मंदावला. ती आकृती हळूहळू रस्त्याच्या डावीकडून उजवीकडे जात होती. तिची ती सरपटण्याची विचित्र पद्धत आणि तिच्या शरीराचा खालचा भाग नसणे हे दृश्य इतकं विचलित करणारं होतं की काही क्षण काय करावं हेच मला सुचलं नाही. माझं अंग घामाने डबडबून गेलं. हृदयाची धडधड इतकी वाढली होती की ती मला माझ्या कानात स्पष्ट ऐकू येत होती. ओठांवरून शब्द फुटेनात. मी बाईकचा वेग पुन्हा वाढवला. मला त्या दृश्यापासून, त्या ठिकाणापासून लवकरात लवकर दूर जायचं होतं. मी स्वतःला बजावलं, हा भास असेल, प्रवासाचा थकवा असेल, काहीतरी डोळ्यांना फसवणारा प्रकार असेल. मी आरशातून मागं पाहिलं नाही, पाहण्याची हिंमतच झाली नाही. फक्त पुढे, पुढे आणि पुढेच जायचं होतं. पण नियतीला जणू काही माझी परीक्षाच घ्यायची होती. काही मिनिटंही झाली नसतील, बाईकने थोडंच अंतर कापलं असेल, तोच पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पण यावेळी रस्त्याच्या उजव्या बाजूने काळोखातून तीच आकृती बाहेर येताना दिसली. ती पुन्हा एकदा रस्त्यावरून सरपटत डावीकडे जात होती. यावेळी ती बाईकच्या थोडी जवळून गेली असावी. तिच्या चेहऱ्यावरचे अस्पष्ट केस आणि डोळे, ते डोळे माझ्या गाडीच्या प्रकाशात चमकले आणि मला वाटलं जणू काही ती माझ्याकडेच बघते. तिच्या त्या रिकाम्या डोळ्यात एक विचित्र, थंडगार आणि भीतीदायक भाव होता. आता मात्र माझा भास असण्याचा वेगळ्या कल्पना फोल ठरल्या. हे खरं होतं, हे भयानक सत्य होतं. माझ्या शरीरातून अक्षरशः थंड लाट गेली. अंगावरचे सगळे केस ताट उभे राहिले. माझ्या हातांची पकड हँडलवर इतकी घट्ट झाली की माझ्या हाताचे बोटं पांढरे पडले असावे. श्वास अडकून राहिला. मागे बसलेल्या ओमची काहीच प्रतिक्रिया नव्हती, पण त्याच्या शरीरातून येणारी थरथर मला जाणवली. तोही हे सगळं पाहत होता आणि माझ्यासारखंच घाबरला होता हे मला लगेच समजलं. आता थांबणं किंवा विचार करणं शक्यच नव्हतं. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, पळायचं, शक्य तेवढ्या वेगाने या ठिकाणाहून दूर जायचं. मी गाडीचा वेग अचानक खूप वाढवला. 80, 90, माझ्या बाईकचा जो काही वेग होता तो सगळा मी दिला. हवेचा प्रचंड मोठा आवाज कानावर आदळत होता. डोळ्यातून पाणी येत होतं, पण मी पापणी लावू शकत नव्हतो. फक्त समोरचा रस्ता दिसत होता. मागे काय आहे, ती आकृती अजूनही आहे की नाही हे बघण्याची हिंमतच झाली नाही. मनात फक्त पळून जाण्याची, त्या काळोखातून, त्या भयान दृश्यापासून दूर होण्याची तीव्र इच्छा होती. तो रस्ता संपतच नव्हता असं वाटत होतं. प्रत्येक वळण, प्रत्येक झाड भीतीदायक वाटत होतं. वेळ खूप हळू हळू सरकत होती. मिनिटं तासांसारखी वाटत होती. माझ्या आणि ओममध्ये पूर्ण शांतता होती, जी त्या भयान रात्रीच्या शांततेपेक्षाही जास्त बोलकी होती. दोघांच्या मनात फक्त एकच भावना होती आणि ती भीतीची.
किती वेळ गाडी चालवली माहीत नाही, किती अंतर कापलं याचीही पर्वा नव्हती. फक्त पुढे जात राहिलो. शेवटी दूरवर मला दिव्यांचा झगमगाट दिसला. वस्तीची चिन्हे दिसू लागली. कणकवली शहर जवळ येत होतं. माझ्या अंगात त्राण नव्हता, पण ते दिवे पाहून जीव भांड्यात पडल्यासारखं झालं. एका मोठ्या धाब्याजवळ, जिथे बरीच वाहनं उभी होती आणि माणसं दिसत होती, तिथे मी बाईक थांबवली. अचानकपणे, जणू काही आता एका क्षणाचाही विलंब नको होता. गाडी थांबवून खाली उतरलो तेव्हा माझे पाय अक्षरशः लटपटत होते. चेहरा घामाने आणि भीतीने पूर्णपणे भिजलेला होता. बाईकचा स्टँड लावताच माझ्या गुडघ्यांनी असा काही पेट घेतला की उभं राहणं मुश्किल झालं होतं. हात थरथरत होते. चेहऱ्यावरचा आणि पाठीवरचा घाम शर्टमधून पाझरत होता. मागे बसलेला ओमही शांतपणे खाली उतरला. त्याचे पायही लटपटत होते हे त्याच्या चालण्याहून स्पष्ट दिसत होतं. धाब्यावरचे दिवे, लोकांचा आवाज, ट्रक आणि गाड्यांची वर्दळ, हे सगळं पाहून इतकं सुरक्षित आणि आपलंसं वाटलं की काही क्षण डोळ्यात पाणीच आलं असतं. त्या भयान काळोखातून, त्या भयावह शांततेतून अचानक या गजबजाटात आल्यावर जीवात जीव आल्यासारखं वाटलं. आम्ही बाईक एका सुरक्षित ठिकाणी पार्क केली आणि एका बाकड्यावर जाऊन बसलो. अंग पूर्णपणे थंडगार पडलं होतं, पण आतून मात्र धडधड सुरूच होती. काही क्षण कोणीच काही बोललं नाही, फक्त एकमेकांकडे पाहिलं. आमच्या नजरेत तीच भीती, तोच धक्का स्पष्ट दिसत होता. अखेर मीच धीर करून विचारलं, ओम, तू पाहिलं होतंस ना? त्याने काही क्षण माझ्याकडे पाहिलं. त्याचे डोळे अजूनही विस्फारलेले होते. मग त्याने मान हलवून हो म्हटलं. त्याचा आवाज अगदी बारीक, दबलेला होता. आर्यन, ते काय होतं रे? त्याने विचारलं. मी त्याला सगळं सांगितलं. मला ते पहिल्यांदा कसं दिसलं. मला वाटलं भास आहे, पण नंतर ते पुन्हा दिसल्यावर काय वाटलं, कसं वेड्यासारखी गाडी पळवली. माझं बोलणं ऐकत असताना ओमचा चेहरा अजूनच फिका पडत होता. माझं बोलणं संपल्यावर तो म्हणाला, हो, मी पण पाहिलं. पहिल्यांदा तू वेग कमी केल्यावर मला दिसलं, पण तू खूप घाबरला होतास म्हणून मी काही बोललो नाही. वाटलं तू दुर्लक्ष करशील किंवा भास असेल म्हणून सोडून देशील. पण जेव्हा ते पुन्हा दिसलं, माझ्या पाठीतून एक सळसळ गेली रे. काय भयंकर होतं ते. मला वाटलं आता काय होणार. तू गाडीचा वेग वाढवलास तेव्हा कुठे जीव भांड्यात पडला. पण भीती भीती काही केल्या कमी होत नव्हती. आम्ही दोघेही आता एकमेकांना जे सांगितलं ते ऐकून अजूनच घाबरलो. म्हणजे तो भास नव्हता, ते खरंच होतं. आमच्या दोघांनाही दिसलं होतं. त्या निर्जन रस्त्यावर आम्ही एका अशा गोष्टीला पाहिलं होतं जी या जगात अस्तित्वात नसावी. इतका वेळ धाब्यावरचे लोक, त्यांची वर्दळ आम्हाला सुरक्षित वाटत होती. पण आता आता त्याच लोकांमध्ये असूनही एक प्रकारची असुरक्षितता जाणवत होती. हे असं का झालं? ते कोण होते? या प्रश्नांची उत्तरं शोधायला पाहिजे असं वाटलं. जवळच एक चहाचा स्टॉल उभा होता. एक मध्यमवयीन गृहस्थ चहा देत होते. त्यांच्याकडे बरीच ट्रक ड्रायव्हर्स मंडळी चहा पीत उभी होती. आम्ही दोघांनी एक कप गरम चहा मागवला. चहाचे ते गरम घोट घेताना थोडा आराम मिळाला, पण मनातली भीती काही केल्या जात नव्हती. धीर करून मी त्या चहावाल्या काकांना विचारलं, काका, या रस्त्यावर पुढे दाजीपूरच्या जंगलात रात्री काही विचित्र गोष्टी दिसतात का? माझा प्रश्न ऐकून त्या काकांनी माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची शांतता होती, जणू काही ते अशा प्रश्नांची अपेक्षाच करत होते. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, पोरांनो, तुम्ही नवीन दिसता या भागात. दिसतं काय म्हणता? ती तर दिसतेच, म्हणूनच तर रात्री 9 नंतर त्या रस्त्याला कोणी फिरकत नाही. ट्रकवाले असोत वा साधी गाडीवाले, सगळे इथे कणकवलीला थांबतात किंवा राधानगरीला मुक्काम करतात. दिवसा उजाडल्यावरच पुढचा प्रवास करतात. ती ती दिसतेच अनेकांना. तिचं ते रूप एकदा पाहिलं की माणूस विसरू शकत नाही. त्यांचं हे शांतपणे दिलेलं उत्तर ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणजे आम्ही जे पाहिलं ते एकट्या आम्हालाच दिसलेलं भयानक स्वप्न नव्हतं, तर ते या भागातील एक ज्ञात भयान वास्तव होतं. ती स्त्री ती अनेक लोकांना दिसते हे कळल्यावर आमच्या मनातली भीती हजार पटीने वाढली. गोव्याला जाऊन मजा करण्याचा आमचा सगळा उत्साह एका क्षणात संपला. डोक्यात फक्त एकच विचार होता, आता इथे सुरक्षित थांबायचं आणि उजाडताच लवकरात लवकर घरचा रस्ता धरायचा. गोव्याला जाण्याचा प्लॅन आम्ही तिथेच रद्द केला. आम्ही रात्रभर त्या धाब्यावरच थांबण्याचा निर्णय घेतला. तिथे दिव्यांचा प्रकाश होता, आजूबाजूला माणसं होती, पण भीतीमुळे झोप लागली नाही. बाकड्यावर पडून डोळे मिटले तरी ती भयावह आकृती डोळ्यासमोर यायचीच. बाईकच्या लाईट्समध्ये दिसलेले तिचे डोळे आठवायचे. प्रत्येक बारीक आवाजाने दचकायचो. मध्येच उठून रस्त्याकडे बघायचो, जणू काही ती आकृती अजूनही आपला पाठलाग करत इथे धाब्यापर्यंत आली असेल. रात्रभर डोक्यात फक्त तोच प्रसंग फिरत होता. ओमचीही तीच अवस्था होती. तोही अस्वस्थ होता. ती रात्र अक्षरशः जागून काढली. पहाटेची पहिली किरण कधी एकदा येतात याची आम्ही वाट पाहत होतो आणि जसजसं उजडायला लागलं तस तसं मनातलं दडपण थोडं कमी होऊ लागलं. सूर्योदय झाला आणि सगळीकडे प्रकाश पसरला. मग कुठे जरा धीर आला. आम्ही लगेच उठलो, चहा घेतला आणि कुणाशीही जास्त न बोलता, कसलाही विचार न करता बाईक सुरू करून घराच्या दिशेने निघालो. येताना आम्ही कुठेही थांबलो नाही. शक्य तितक्या लवकर त्या रस्त्यापासून दूर जायचं होतं. कोल्हापूरला सुखरूप पोचलो तेव्हा कुठे खरंच हायसं वाटलं.
घरी आल्यानंतर त्या रात्रीचा अनुभव आमच्यावर खोलवर परिणाम करून गेला. माझा मित्र ओम तर 8 दिवस तापाने फणफणत होता. त्याला त्या धक्क्यातून आणि भीतीतून सावरण्यासाठी वेळ लागला. माझ्या डोळ्यासमोरून ती रात्र, ती स्त्री आणि तिचं ते भयावह रूप कित्येक दिवस गेले नाही. रात्री झोपताना अचानक जाग यायची आणि ती आकृती समोर आल्यासारखं वाटायचं. त्या दिवसानंतर आम्ही कधीही त्या रस्त्यावरून प्रवास केला नाही आणि खरं सांगू तशी हिंमतही झाली नाही. ती एक अशी रात्र होती, एक असा अनुभव होता ज्याने आम्हाला कायमचं बदलून टाकलं. काही गोष्टींवर आपला विश्वास बसत नाही, पण जेव्हा त्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहतो तेव्हा त्या कटू सत्याला सामोरं जाण्याशिवाय पर्याय नसतो. आजही इतकी वर्ष झाल्यानंतर त्या रात्रीचा विचार केला तरी माझ्या अंगावर काटा उभा राहतो आणि ती भयान आकृती डोळ्यासमोर येते. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुमच्यासोबत किंवा तुमच्या परिचितांसोबत असे काही भीतीदायक अनुभव घडले असतील तर ते देखील माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.